विरोधात लढायला हाय कोण, कोणीही नाही, आमदार सुरेश खाडे यांचा टोला. निवडणुकीच्या कामाला लागण्याचे कार्यकर्त्यांना आदेश. भारतीय जनता पार्टीकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने SANGLI जिल्हा निवडणूक प्रभारी पदी माजी मंत्री माननीय आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची निवड, तर SANGLI शहर निवडणूक प्रमुखपदी शेखर इनामदार आणि SANGLI ग्रामीण निवडणूक प्रमुखपदी आमदार सत्यजित देशमुख यांची निवड करण्यात आलेली आहे. सुरेश भाऊ खाडे, शेखर इनामदार, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष स्वातीताई खाडे तसेच नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे करण्यात आला. यावेळी जैन प्रकोष्ठ उपाध्यक्ष रावसाहेब पाटील, सौ सुमनताई खाडे, युवा नेते सुशांत खाडे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष स्वातीताई खाडे, किसान विभाग जिल्हाध्यक्ष तानाजी पाटील, माजी महापौर संगीता ताई खोत, माजी नगरसेवक गणेश तदामाळी, निरंजन आवटी, जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी, बाबासाहेब आळतेकर, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष काकासाहेब धामणे यांच्यासह माजी नगरसेवक, सरपंच तसेच पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिले आहेत. विरोधात लढायला आहेच कोण, कोणी नाही, आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी यावेळी टोला दिला आहे.
जसा मॉस जात असताना आपण थोडा विचार करायचा. आता मिरजत म्हटलं तर 7 वॉर्डमध्ये 7 वार्ड आहे, बरोबर? आपल्यापैकी एक कमी 70 आहे, बरोबर? आता 27 उमेदवार द्यायचे. आता 27 उमेदवार द्यायचे, 50% महिला, हा 14 13 14 जातील. आता एवढे उमेदवार देत असताना आपली आता पक्षाची कामं नियमनिष्ठेनं प्रामाणिक करणारी कामाची संख्या किती आहे, लोकांची संख्या किती आहे, भरपूर आहे. आता त्यातून वेचून आपण नगरपालिका ताब्यात घ्यायची आपल्याला, त्या पद्धतीने सगळ्यांनी विचार करायचा. आणि ज्यावेळी वरचे लोक हा विचार करतील त्यावेळी आपण सर्वांनी त्याला साथ द्यायची. मी स्पष्ट सांगतो, रुसला फुसला तो मागं राहणार, जो मिळो न मिळो पण ताकदीनं राहिलाय बरोबर, त्याला कुठंतरी. आता मी काय मागायला गेलो तुम्हाला पद द्या मला, आमचं हे करतो मला, मी ट्रेनमध्ये होतो, काल दिवसभर मुंबईत होतो मी. परवा दिवशी माझ्या जेवणावरती माझी भेट झाली, पण मी मागायला गेलो होतो, पण त्यांनी ते दिलं. पण पद देण्यासाठी आपण पात्र झालो, पण पात्र झालं तर आपल्याला पद दिलं गेलं, पण तसं पात्र होऊन झालं पाहिजे. आणि निवडणूक आता पहिल्यासारखी निवडणुका बाबा राहिले नाही, लय अवघड निवडणूक आहे. हा, आणि त्या अवघड निवडणुकीमधून आपण पार व्हायचं, आणि त्यासाठी तुमच्या सर्वांची शेखरसारखा अनुभवी नगरपालिकेतला नेता आपल्या बरोबर आहे, माझ्यापेक्षा जास्त अनुभव नगरपालिकेचा आहे. बाकी सगळे नगरसेवक ज्युनियर असतील, सिनियर असतील, सगळे नगरसेवक बरोबर आहे, सगळे माझे नगरसेवक. आता नवीन येणारे कोण आणि इच्छुक असतील ते असतील, त्यामध्ये कोण कोण शिरडतो तो भाग वेगळा. तर ह्या दृष्टिकोनातून नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या दोन्ही आपल्याला ताकदीने काढायचे आहेत, त्यासाठी आपण तयार व्हायचं. जेव्हा हाक मारू तेव्हा सगळ्यांनी तयार व्हायचं.
पळायला लागेल तर पळायला लागेल, कारण जानेवारी अखेर जास्त वेळ नाही आहे. जानेवारी अखेर ह्या निवडणुका संपवायच्या. जानेवारी नंतर मग पुन्हा आराम, 4 वर्ष आराम. त्यामुळे जे काम करतील ते पुन्हा 4 वर्ष आराम करतील, जे काम नाही करणार त्यांना त्रास होणार आहे पक्षाच्या दृष्टिकोनातून. त्यासाठी आपण पक्षाचे एकनिष्ठपणानं, प्रामाणिकपणानं जे पक्षाचे आदेश असतील ते तंतोतंत पालन केलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण काम करायचं. आज दौरे चालू झाले, आज नगरपालिका नगर परिषदचे दौरे आज चालू झालेले आहेत. आज काही नेते दौऱ्यावर आहेत, आपले सम्राट महाडिक आहे, त्यांच्यावर टीम आहे, सगळे आमदार त्यांच्या बरोबर आहे. आज ते तालुका करायला लागले, तालुका फिरायला लागले, सगळ्यांच्या मुलाखती घ्यायला लागले, हे प्रोसेस चालू झाली. त्या प्रोसिजरमध्ये निश्चित उद्यापासून सोमवारपासून मी येणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्यावर प्रत्येक नगरपालिका नगर परिषद होतील आणि ती निवडणूक आम्ही सामोरं जाऊ. आपल्याकडे नगरपालिका नगर परिषद नाही, त्यामुळे आपल्याकडे महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती आहे. त्यामुळे हा जो वेळ आपल्याला मिळाला आहे तो वेळ मिळाला असेल तर मध्ये कोण पाहुणे आहेत, आष्ट्याला कोण पाहुणे आहेत, त्याला कोण पाहुणे आहेत, कोटेबंगाला कोण पाहुणे आहेत, तासगावला कोण पाहुणे आहेत, मित्र परिवार आहे, आपण त्यांच्याशी संपर्क करायचा. बाबा हे पक्षाला मतदान करायचं, या दृष्टिकोन सगळ्यांनी संपर्क करायचा. शेखरजी, मला विश्वास आहे कार्यकर्त्यांच्यावर, माझ्या त्या लाडक्या बहिणी सोडून लाडक्या बहिणीवर, की हे ही लढाई लढणार नाही, हे काय दिवस होणार नाही. आणि आता हाय कोण विरोधात लढायला? हाय कोण? कोण नाही. आता ही निवडणूक झाली की तुम्हाला रिझल्ट बाहेर पडला तर त्या निवडणुकीचा रिझल्ट तुमच्या ह्या निवडणुकीचा इफेक्ट करेल, त्या निवडणुकीचे झाले तर त्या निवडणुकीचा इफेक्ट त्या इफेक्ट करेल. आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळे विरोध आपापल्या घरात, ते आम्हाला जमणार नाही. अशा दृष्टिकोनातून आपण कष्ट करायचं, प्रामाणिकपणे काम करायचं. पक्षाचे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.